नमस्कार मित्रांनो, एका नवीन अशा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहे फिरायला, खाली मळ्यामध्ये चाललो आहे. आणि तिकडे एक दक्षाना म्हणून फ्रेंड आहे, मग तिकडे त्याला भेटू, तिच्यासोबत थोडा मळा फिरून येऊ. दाखवते मी तुम्हाला मळा आमचा. आणि माझ्यासोबत आता ही चैताली येते. सरळ चल. आम्ही चाललो, रस्ता आहे हा, पण हे बघा, पण पूर्ण रस्ता खराब झालेला आहे पूर्ण. पावसामुळं सगळं पाणी जाऊन जाऊन इकडूनच पाणी जातं ना. मस्त वातावरण झालं एकदम थंडगार. आणि आता संध्याकाळ आहे. किती संध्याकाळचे किती वाजले तिथं? 4:30 झाले संध्याकाळचे. आता शेती वगैरे झाले सगळ्यांचं, दाखवते मी तुम्हाला खाली गेल्यावरती. मग पूर्ण लावून झाले, आता संपत आले. तसं काय आमच्या इकडे Kokan आत जास्त शेती वगैरे जास्त म्हणजे असं पूर्ण विकतात असं असं होत नाही, फक्त अशी पोटापुरती आपल्याला जेवढं लागतं वर्षभरात तेवढी शेती केली जाते. भाताची शेती असते. तर तसं मी तुम्हाला दाखवते खाली गेल्यावर. अजून आम्ही चालतोय बघा, इकडे खाली पूर्ण मळा आहे आणि वरती आमचे घर आहे. वरती आमचे घर आहेत पूर्ण डोंगराच्या अशा पायथ्या साईडला आणि खाली पूर्ण मळा आहे. तर आम्ही चाललोय तिकडं, त्या दक्षिणाचं घर आहे इकडे खाली. ते आवाज देते. हा, हे बघा आता दिसायला स्टार्ट झालंय मळा इकडे. तर ही बघा अशी छोटीशी थोडीशी वाट आहे. हे बघा इकडून पूर्ण मळा दिसतो आमचा या साईडचा. हे बघा अशा प्रकारे शेती लावली जाते. मस्त असं एकदम फ्रेश, मस्त फ्रेश वाटतं इकडे. असं आत इकडे खाली पूर्ण ग्रीनरी झाले. एकदा असं एकदा फेरफटका मारला ना दिवसातून, मन प्रसन्न होऊन जातं, एकदम भारी वाटतं. ते बबन दादा पण आहे. काय बबन दा?
आलेले वाटेन जाऊया.
मग आम्ही ते थांबलेले असतो.
मी याला
आणि आता आम्ही तिच्या घरून तिकडून चाललोय. बघत राहा पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत. मस्त तुम्हाला दाखवते पूर्ण मळा आमचा. चैतू बेडूक घेऊन आलास की खिशात ना? आवाज नाही करताय.
अरे चपला.
नक्की चपलाच ना? अरे पडशील. आणि आता आम्ही चाललोय खाली. तिकडे ते दक्षिणाचं घर होतं आणि इकडे वाडा आहे ह्यांचा, बैलांचा वाडा असतो ना गुरांचा तो. आणि या साईडला हे राऊतांचं घर आहे एक, आणि या साईडला हे आहे हनुमानाचं मंदिर. हे सगळं ज्या रिकामी आहेत ना एक हे सगळं, ही झाडं, ही शेती सगळं आमचं आहे. पण आम्ही आता काही करत नाही, कारण की बैल वगैरे नाहीत काय आमचं, आणि आम्ही शेती वगैरे नाही करत. आणि ही वाट किती छान वाटते ना, साईडला पूर्ण ग्रीनरी आणि मधून मधून चालले. बघूया हिने काय काय पेरला नाही. मी जास्त काय खाली यायला नव्हते.
भेंडा.
अरे ही लाजते, भरपूर लाजते, बघून घ्या हिला.
चिबडासानी भेंडी,
<laughs> लाजाळू बाई. काय काय याच्यामध्ये बघा, हे सगळं कलर कलर
भेंडी, तिळी, पाल्याची भाजी, चिबूड, काकडी, तवसा, दोडका.
पूर्ण. आणि ही असं मांडव घातलंय, कारण की ती बघा ना, ती काय काय दोडका की पडावलं काय लावलंय ही ना. ही बघा छोटीशी आहे ना, ही दोडक्याची वेल आहे आणि ती हिच्यावर जो मांडव घातला आहे त्यासाठी. इकडून हे बघा पूर्ण कातळ लागलं आहे, बघा कातळ आहे, पूर्ण कातळातून चाललो आहे आम्ही. हे बघा इकडे आहे हे, याला काय बोलतात तुमच्याकडे आणि तुम्ही हे खाता का नाही कमेंट करून सांगा.
काढून दाखव धरले.
पाऊस येणारा वाटतो बघ, स्टार्टिंग केलं नाही मी, छत्री नाही आणली आहे, मी आले चैत्याच्या जीवावर. <laughs> हे असंच ना, आंबट आंबट लागतं ते. आता खायचं वाटत नाही, पण जेव्हा लहान होतो तेव्हा असं आवडीने खायचं, ते आंबट आंबट लागायचं ना, मस्त वाटायचं.
छत्री दे मावशी.
तर अशा प्रकारे बघा पक्षाचा आवाज ऐकू येत असेल तुम्हाला, आणि इकडे तुम्हाला पाण्याचा आवाज पण येत असेल, इकडून पाणी जाते.
पलीकडे जाऊया. इकडून मासे चढतात आम्ही मासे पकडत जातो.
हा मासे पकडायला तू पकडणार आहे का?
हो.
आणि बघा इकडून कसं वातावरण झालंय,
इथं बघ पक्षी.
पाऊस यायला सुरुवात झाली आहे.
इथं फोटोशूट करायला पाहिजे ना.
तुम्हाला छत्रीत घे जरा. आम्ही भरकटत चाललोय कुठं कुठं. आता
दिवसा
रस्ता वाट छोटी छोटी राहिली दुसरीकडे आणि आम्ही जातो दुसरीकडून. आणि ही बघा चप्पल वगैरे काय पण नाही बाहेर, अशा ह्याच्यातून चालले. हा बघा पक्षी आहे, असे पावसातून पक्षी वगैरे पण आनंदी होतात.
उडायला मस्त वाटेल तो. नाही केला ना. चला.
आणि पाऊस येणार इकडे बघा, ढग पूर्ण काळे काळे झालेत.
ये चप्पल नाही का, मी तू एक चप्पल घे.
एखादं जरी काटा ह्या याचा ही बघा हे असतं ना खैराचं जरी काटा एखादं जरी रुपला ना पायात, बस आहे मग.
ए गंगा आल्या इथे. ये, काय म्हणतोय?
आणि इकडे आम्ही कपडे धुवायला यायचो.
ए, आमच्या
दाखव काय बोलतो हे नाही, हे केलं, हे खातात ना काही लोक, भाजून वगैरे खातात, पण आम्ही आता घेऊन नाही जाणार कारण एकच आहे ते.
भाजतात.
आणि इकडे इथं काय चाललंय?
तुझ्या आईला मारलं.
ए शिव्या नका देऊ, कट करायला लागल मला, एडिट करत टाइमपास होतो.
आता
कुठं आहे
आमच्या टेन्शनला टॉवर पण दिसतोय. उडताय उडताय का
छत्री? अगं वारा पण यायला लागलाय पूर्ण, पाऊस पण बघा इकडे भरला पूर्ण ढग.
ना, पाऊस भरपूर येणार.
आणि इकडे यांचा टाइमपास चाललाय.
चल
ए पाऊस आला, माझे केस काय त्या इकडे ये.
त्याला दे एक छत्री.
आणि तू काय करतो बिचारा?
त्याच्या छत्री तू शूटिंग कर. ये
आणि आम्ही अशा प्रकारे चाल.
त्या आईला धन्यवाद.
ए तू मासे पकडणार होतीस ना?
माझं गेलं म्हणून ते पाऊस आला, छत्री चैतन्य ओढली तर
ए वारा येतोय, पाऊस आला, मोठ्याने पाऊस आला.
नाही कुठे छत्री उडणार माझी.
छत्री उडणार आहे.
अरे पाऊस आहे त्या साईडला
पावसाने एका झटक्यात भिजवून टाकलाय आम्हाला. दोन दोन छत्र्या आणलेला होतो. हे बघा, तुझी छत्री टाक मोबाईल. एवढी मोठी छत्री, दोन छत्र्या आणलेला असून सुद्धा आम्ही भिजलो. हे बघा यांची हालत.
चल माकडा पुरल्या माझं छत्रीत पाऊस लय खोटारडा मेलो.
कसला वार आला होता ना मगाशी, लय बेकार वार आला होता. आणि
डायरेक्ट जायचंच गेले माझ्या
कुठून वार येतो ते नेमकं कळत नव्हतं, त्यामुळं छत्र्या 2 मिनिटं तिकडे तिकडे झाल्या होत्या. हे बघा इकडे काय चाललंय, एक चप्पल, दोन माणसं, दोन छत्र्या, तीन माणसं. पावसात इकडे अशी फिरण्याची मजाच काय वेगळी आहे.
चप्पल तुझे कोणत्या येड्यात लागले बघणार आहे माझी चप्पल.
माझं चप्पल हवं का तुला? मगाशी तुम्ही बघितलं असेल तो पाणी येत होतं. आणि हे बघा आता काय झालंय एका थोड्या वेळातच. जाशील खाली. आणि आम्ही या छोट्याशा वाटेतून चाललोय, म्हणजे वाट मोठी आहे पण दोन्ही साईडून हे बघा अशी कुंपणं केलेली आहेत. आणि इकडे समोर हिचा गोटा आहे. हे बघा हे शेवाळे असतं, हे जे पडायला होतं. इकडे गुरं आहेत, शेतकरी कन्या. हे बघा गुरांवरच असलेला प्रेम.
आणि ते हे काय दिल केलंस का बाबी तुझा? हे काय दिल केलेलं आहे बघा. थंडवलेली दोन माकडं बघा आणि त्यातलीच मी एक. आणि हे बघा हिरवेगार रान मस्त. आता रान बोलले मी, फक्त रान.
पावसाचं कान बसलं माझं बैलाची बाप झालं.
<laughs> मळ्या वगैरे पूर्ण भरल्यात थोडं पाऊस आला बरोबर. हे बघा त्या वादळात मी काय करामती करून ठेवल्यात.
ए मागाशी आपण इथे दिलं ना
<laughs> हिचा फणस होता यांचा, तो पूर्ण पावसातून पूर्ण खाली टाकून दिला त्यांना, फांदी पूर्ण खाली झाली.
पावसातून धरायचा पण
आणि आम्ही या पाण्यातून चाललोय तिकडं. हे चप्पल गेली ना की गेली खाली. हे बघा ही फांदी पूर्ण खाली पडली वादळामुळे. चला आपण आज आम्ही आलोय दर्शन घ्यायला मारुतीचं.
नुकसान झालं गेल्याने
आणि
पूर्ण ऑलरेडी
आज शनिवारच आहे त्यामुळे चांगला वार आहे. आम्ही तसं दररोज येतो तो टाईम भेटला की. आणि इकडे पण बघा भाज्या वगैरे हे करून ठेवलं.
लेट झाली. अरे रे देवा बाबा.
आणि हे हे मंदिर आहे छोटंसं. ही सगळी भाजी येईल ही ह्या एवढ्या. आणि तिकडे पूर्ण भाताची शेती होते आमच्याकडे. आणि पुन्हा ह्या साईडला इकडे पण आहे बघा, या साईडला इकडे पण पूर्ण मळा आहे. आणि ते दोन टॉवर दिसत असतील तुम्हाला, हे दोन टॉवर आहेत ना, हे स्टेशनकडचे टॉवर आहेत, म्हणजे आमच्या डोंगराकडचे टॉवर आहेत. आणि इकडे वरती घर आहेत आमची या साईडला. काय करता?
सिमेंट लावलेलं निघालं कसं?
निघला वारा किती चिमीट ठेवला, चिमीट ठेवला, चिमीट.
अरे पण म्हणून
अरे एवढा वादळ बाबा
आमची छत्री पण गेली, छत्री.
छत्री पण गेली.
तो कागद वर झाला तर सगळं पाणी आलं तिथं त्या मीटर भिजला तर बघ. मधला खरं काय उचलूनच नाही काय की काय घरा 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 घरा.
अरे आम्ही कातल्यावर जावत होतो.
तिकडे माणसा पण गेला नसा.
माझ्या पण घरावर फोटो पडलो पण मग नाही इकडे पडलो.
आम्ही की बरा झाला.
इकडे पडलं म्हणून बरं, नाही तर घरावर पडला जाता केवढ्याच पावसात ना पडला असता.
अगं कवला उडवून निलांती कागद निलांती मग ते आतली कवला पावसा.
तीच कावला घसरत खाली आली.
हा, आता काय
हे बघा तुटलेली कवला,
आता पुन्हा ना पाऊस आला ना तर दगड देऊ
कशावर?
त्याच्यावर कागद टाकून.
माहिती का बाबा?
नुकसान केलं. हे काय पूर्ण.
आमची माझी लावली.
आणि ते शेतीत गेलाय ना ग, ते काढूच लागल लवकर मेला. एका शेती लावलेली आहे पूर्ण. हे बघा, हे बघा काय चाललेत. अरे रे रे रे, Kokan हिरवं हिरवं गार.
पाणी अडवा, पाणी जिरवा. हिंटर काय मेंटर बेला तिंटर बेला कंटर बेला कंटर भरता मेंटर बेला
हिची भाषा कळते का तुम्हाला? ते
हिर बिड कर बजार पर मेर बेला
पूर हिर बिगडं कार फायर पेता. ही कोणती भाषा आहे? रची की फची का?
मेंटर बेला कंटर पाय कंटर बेला हंटर बेला नंटर पाय
नारपाय
मेंटर बेला
पुरपूर
कंटर पाय घंटर पाय घंटर पुला
पार पागल
कंट कंटर झार बेला
पुरपूर कार पाय लार पाय
मेर बेला कार पण बोर पडता हर पाय
सांगितलं.
ही भाषा तुम्हाला माहीत होती का ते सांगा, आणि माहीत असेल तर कमेंटमध्ये तसं सांगा. हे बघा मस्त थंडगार मस्त पाऊस पडला, रिमझिम रिमझिम.
आम्ही स्टेशनला जातो म्हणून.
आता मी हे एडिट करणार आहे, कारण हे नको सगळं नको दाखवायला. घरी जाऊ द्या ना
चल चल यार.
मला, जाऊ द्या ना घरी. आता वाजले की 5 वाजले
5. 5 नाही मेला, 6 वाजले.
आणि आता आम्ही चाललोय घरी चाललोय. आता काळोख व्हायला आलंय.
मध्ये रिक्षा टाकली माझी. झाला या बघ, बघ. झाला.
सर्दी, आता मी आजारी पडली ना तर मम्मी ओरडणार आहे आम्हाला, बेकार ओरडणार आहे आम्हाला. वाटतंय कारण थंडी भरते पूर्ण पावसातून, पूर्ण पाऊसच आहे. पावसात भिजून भिजून आजारी पडण्याची <laughs> वेळ येणार आहे, पण अंगातले किडे काही जात नाही आणि फिरणं काय आम्ही सोडत नाही. चैतू उडून जाता जाता वाचला, छत्री गेली उडून. आता बघा धूर वगैरे दिसत असेल संध्याकाळचा. हे बघा संध्याकाळची वेळ आता होत आली आहे आणि असा पाऊस आहे. आम्ही मळ्यातून वरती आलोय, चालतोय. बघा चढाव लागलाय, थोडं दमायला झालंय. हे बघ, हे बघा काय झालंय.
अरे आता
<laughs> याच्या खालून जावं लागणार आहे.
खायला वाट पाड.
काही ना वाट नाही आहे. छत्री बंद कर, बीज आणि चल. काय माझ्याकडे दे काहीतरी, मी जाऊ का आधी? हे बघ, हे बघ लागल. अरे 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 अगं टाकशील खाली, इकडं खाली आलं इथं लागल हा, इकडं खाली पडला तरी.
थांब तू.
अरे अरे झोपाळा करते काय?
वा वा.
आता इकडून पहिले याच्यावर बसतो मी.
माझ्यावर पाडू नको, तिकडनं ये.
आता इकडून अशा प्रकारे आपण सेफली आलो इकडं. आता हे सगळं बंदच असणार. इकडं काय झालंय अजून? हे बघा हा दुसरा फणस, फणसाचा खांदा. म्हणून आमच्याकडे लाईट जाते ती है ना पावसातून. पाऊस सुरू झाला की लाईट जाणं सुरू होतं. ही वायर बघा, ही दिसते काम त्यांना दिसत नसेल. ही वायर बघा, ही अशा वायरी पावसातून मध्ये मध्ये येतात, झाडाच्या मध्ये मध्ये असतात.
मला पडली फाट्या.
तर त्यामुळे ते वायरीला काहीतरी होतं, झाडाला काहीतरी होतं. हे बघा अशा प्रकारे. आणि लाईट जाते, पण आपलं आम्हाला काय फरक पडत नाही लाईट जातो त्याचा, कारण की आमच्या स्टेशन आहे तर स्टेशनला जाऊन आम्ही चार्जिंग वगैरे करतो. मग थोडा चढाव फिरून आलो आहे आम्ही घरी. अशा प्रकारे आम्ही पावसातून जरा फेरफटका मारून आलो.
Bye bye.
तर बाय.